पुण्यातील vadgaonkhurd भागात लोकवस्तीवर लढाऊ विमानांच्या घिरट्या सुरू आहेत. अचानक लढाऊ विमानांच्या घिरट्या सुरू झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काय सुरू आहे हे पाहण्यासाठी नागरिकांनी छताकडे धाव घेतली. हवाई दलांकडून सराव सुरू असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. मात्र रहिवासी भागात सराव कसा करता येईल असा सवाल आता नागरिकांनी विचारलाय. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तर पुण्यातील हा सगळा प्रकार आहे, नेमकी काय परिस्थिती आहे?
तेजस्विनी, अचानक दुपारी vadgaonkhurd भागामध्ये विमानाने घिरट्या घातल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक सुद्धा घाबरलेले होते की नेमके हे विमान कुठून आले, कारण हे सगळे लढाऊ विमान होते आणि अचानक घरावरून घिरट्या घालायला सुरुवात झाली.
हम्म. हम्म.
त्यामुळे नागरिकांनी हे घिरट्या घालणारे विमान पाहण्यासाठी सुद्धा छतावर गर्दी केलेली आहे.
हम्म.
मात्र जर हे हवाई दलाकडून सराव होणारे विमान असतील तर अशा नागरी भागामध्ये हे विमान कसं काय सराव करू शकतात, कारण अशा प्रकारामध्ये जर काही दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण, असे प्रश्न सुद्धा निर्माण झालेले आहेत आणि नागरिक हेच प्रश्न विचारतायत आणि नागरिकांना अशा घिरट्या घालणाऱ्या विमानांना बघून भीती वाटत असल्याचं पाहायला मिळते.
हम्म. हम्म. नक्कीच बालाजी, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होणं हे स्वाभाविक आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.